शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत असून अनेक भागांमध्ये रस्त्यांवर कचऱ्याचे डोंगर उभे राहत आहेत. घंटागाडी वेळेवर न आल्याने नागरिक घरगुती कचरा साठवून ठेवण्यास असमर्थ ठरत असून तो थेट रस्त्यावर टाकण्याची वेळ आली आहे. परिणामी परिसरामध्ये अस्वच्छता, दुर्गंधी आणि आरोग्य धोक्यात येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. नवीन प्रभाग क्रमांक आठ मधील बोरेगाव निंबळक रोड हा भाग तर पूर्णपणे कचरामय झाला होता. नागरिकांच्या या तीव्र समस्येला प्रतिसाद देत माजी स्थायी समिती सभापती कुमारभाऊ वाकळे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यपद्धतीचा आदर्श घेऊन स्वखर्चातून कचरा उचलण्याचे कार्य हाती घेतले आहे. स्वच्छतेच्या या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून अनेक दिवसांपासून साचलेला कचरा हटवल्याने दुर्गंधी व अस्वच्छतेतून मोठ्या प्रमाणात मुक्तता मिळाली आहे. वाकळे यांनी नागरिकांना देखील आवाहन केले की आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करणे गरजेचे आहे. काही दिवस कचऱ्याचा प्रश्न निर्माण राहणार असला तरी महापालिकेच्या माध्यमातून तो कायमस्वरूपी मार्गी लागेल. या उपक्रमाचे स्वागत करत परिसरातील नागरिकांनी कुमारभाऊ वाकळे यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली.
आज अहमदनगर महापालिका तसेच सन्माननीय आमचे नेते आमदार संग्राम भैया जगताप, कुमार भाऊजी वाकळे पाटील, स्थायी समिती सभापती यांच्या संयुक्त विद्यमानाने आज प्रभाग क्रमांक सात आठ या ठिकाणचा जो बऱ्याच दिवसाचा कचरा विल्हेवाट होत नव्हती, त्याचं आज कुमार भाऊंनी चांगलं मनावर घेऊन या परिसराचा जो कचरा साचलेला होता तो स्वतःच्या स्वखर्चाने या ठिकाणी डंपर जेसीबी लावून उचलण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी नागरिकांचं जे आरोग्य धोक्यात निर्माण होत होतं ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतः या ठिकाणी लक्ष घालून या ठिकाणचा कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावलेली आहे. त्याबद्दल मी या प्रभाग क्रमांकच्या वतीने तसेच माझ्या भिंगारदेवे कुटुंबियाच्या वतीने कुमार भाऊंचं मनपूर्वक असा आभार मानतो. असंच त्यांचं कार्य या ठिकाणी, त्यांनी जर आज या भागाकडे लक्ष दिलं नसतं तर या भागाचा कायापालट झाला नसता, परंतु त्यांच्या या कार्याच्या ठसा उमटवण्यासाठी त्यांनी या भागातून बरेचसे म्हणजे रस्ते असो किंवा कोणाचं वैयक्तिक काम असो किंवा सार्वजनिक काम असो याकडे लक्ष देऊन त्यांनी चांगलं या भागाचं कायापालट केलेलं आहे. त्याचं मला फार अभिमान वाटतो. आणि आमच्या सर्व नागरिकांना कुमारभाऊ म्हणलं का आपला घरातला माणूस म्हणून ते समजव समजवतात. त्यामुळं कुमारभाऊ कुठलंही काम असो, कोणाचंही असो, कोणालाही नाही म्हणत नाही. त्यामुळे या भागाचा पूर्णतः त्यांनी कायापालट करून दे ठेवलेला आहे. त्याबद्दल मी नागरिकांच्या वतीने, माझ्या वतीने त्यांचं मनपूर्वक असा आभार मानतो. आणि इथून पुढे जे इलेक्शन लागलेलं आहे त्या इलेक्शनमध्ये त्यांचा आजच या ठिकाणी विजय झाल्यासारखा आहे आणि त्यांना महापौर होण्यासाठी माझ्याकडून मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी अ, माननीय कुमार भाऊ अ, वाकळे पाटील नगरसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली व पालिकेच्या मा- मार्गदर्शनाखाली आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये व सात मधील स्वच्छता अभियानाचं काम अ, कुमार भाऊ यांनी हाती घेतलेलं आहे और व, व ते पाठपुरा अ, प्रगती पथ- पथावर चालू आहे. आज गांधीनगर असेल, बोलेगाव असेल, ह्या इथं घा घाणीचं साम्राज्य झालं होतं. तर अ, वारंवार गांधीनगर भागातून भाऊंना अ, सांगत होते नागरिक का लवकरात लवकर स्वच्छता करून घ्या, तर भाऊंनी पालिकेत अ, पाठपुरावा करून लवकरात लवकर आज अ, कमीत कमी तीन चार जेसीबी, पाच सहा डंपर लावून स्वच्छता अभियान चालू केलं. म्हणून गांधीनगर बोलेगाव यांच्या वतीनं मी कुमार भाऊ यांचे आभार मानतो.
कुमार भाऊंनी महा अ, स्वच्छतेचं काम घेतल्याबद्दल धन्यवाद.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये माननीय अ, नगरसेवक कुमार भाऊ वाकडे यांच्या यांच्या मार्गदर्शनानुसार व संयुक्त ahmednagar महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, स्वच्छतेचं आणि कचरा उचलण्याचं काम अ, चालू केलेलं आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येत- करण्यात येते की जिथं जिथं काही कचऱ्याचा ढीग असेल त्यांनी अ, महानगरपालिकेशी संपर्क साधून अथवा अ, कुमार भाऊ यांच्या अ, कार्यालय पी एनकडे जरी संपर्क साधला तरी त्यांचं कचऱ्याचं नि- उचलून निराकरण करता येईल.